फडणवीस यांच्या या भूमिकेपाठीमागं काय दडलंय ते आपण आता पाहणार आहोत. बावनकुळे यांचं नेतृत्व संघटना बांधणीत अपयश, पक्षसत्तेत भाजपा कार्यकर्ता सत्तेपासून वंचित, कामामुळे फडणवीस कार्यकर्त्यांपासून दूर, दुय्यम नेत्यांच्या वर्तनामुळे कार्यकर्त्यांची वाढती नाराजी, कार्यकर्त्यांच्या नाराजीचा भाजपाला फटका. शिंदे आणि अजित पवारांच्या क्षेत्रात भाजपेंची घुसमट, संघटना विस्कळीत असल्यास विधानसभा जिंकणं अवघड. विधानसभा जिंकली नाही तर राजकीय कारकीर्द धोक्यात.